आपल्या महाआरोग्य शिबिर 3 ठिकाणी होती. वाकरी तळावरती एक होता, गोपाळपूरला एक होता ज्या ठिकाणी आपली रांग लागते, आणि तिसरं 3 रस्त्याला होता. ह्यावेळेस 65 एकर ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं वारकरी मुक्कामी असतात तर त्यांना बसल्या जागी त्याच ठिकाणी आपल्याला आरोग्याची सेवा उपलब्ध करून देता यावी म्हणून माननीय शिवाजीराव सावंत यांनी तो एक नवीन स्पॉट आयडेंटिफाय केला आणि त्यांच्या माध्यमातून त्याही ठिकाणी एक महाआरोग्य शिबिराचं नियोजन केलं जाणार आहे.
सर, मागच्या वेळेस पाण्याबाबतीत पाणी पुरवठ्यामध्ये अनकन्सिस्टन्सी होती, त्यामुळे भाविक भक्तांना आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर आपण संबंधित विभागाशी बोलून यावर्षी कन्सिस्टन्सी बाबत
येस, तेही सांगितलेलं आहे. संपूर्ण ठिकाणी चांगल्या प्रेशरनं चांगल्या पद्धतीनं 24/7 त्या 7 दिवसामध्ये पंढरपूर शहराला आणि ज्या ज्या ठिकाणी असे टेम्पररी कनेक्शन दिले आहेत वारकऱ्यांच्यासाठी त्या ठिकाणी चांगल्या फोर्सनं पाणी उपलब्ध व्हावं आणि स्वच्छ पाणी हे उपलब्ध व्हावं ह्या सूचना दिलेल्या आहेत.
उपनगर सर जास्त समस्या क्रिएट करतात.
संपूर्ण शहराला सांगितलं ना, उपनगर आलीच त्याच्यामध्ये.
विरोधकांनी आरोप केला आहे जितेंद्र आव्हाडांनी की हा महाआरोग्य शिबिर म्हणजे दरोडा आहे. त्या संदर्भातला महाआरोग्य शिबिर विनाकारण दरोडा आहे, विनाकारण खर्च केला जातो.
हां, आता आरोग्याची काळजी जर आरोग्य संपूर्ण वारकऱ्यांची काळजी जर कुठलं आरोग्य शिबिर घेत असेल तर दरोडा म्हणायचं का त्याला काय म्हणायचं, ह्याचं उत्तर मला वाटतं सांप्रदायिक पंथातले वारकरी देतील. आणि किंबहुना ह्या ठिकाणचे विठ्ठल रुक्माई मंदिर समितीचे जे आपले हे आहेत आमचे औसेकर महाराज, त्यांनी बघितले, त्यांच्याच हस्ते बऱ्यापैकी मागच्या आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालं होतं. आणि आरोग्याची सेवा कशा पद्धतीनं पुरवली, शासनाचा खर्च किती झाला आणि भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेड ह्या माध्यमातून उद्योग समूहाच्या माध्यमातून CR फंडातनं खर्च किती झाला. मला वाटतं आपण सर्व जर सन्माननीय पत्रकार आहात, इथले सन्माननीय नागरिक आहात, आपण RTI खाली अर्ज करावा आणि मागच्या वर्षी शासनाच्या तिजोरीतनं ह्या महाआरोग्य शिबिरावरती किती खर्च झाला ह्याची माहिती घ्यावी आणि ती माहिती माननीय सदस्य सन्माननीय सदस्य आव्हाड साहेब यांना द्यावी आणि मग त्यांनी त्याच्यावरती भाष्य करावं असं मला वाटतं.
त्यात गोळ्या औषधाचा खर्च 2.5 कोटी दाखवला आणि डॉक्टर आणि निवासाचा खर्च जादा दाखवलेला आहे.
तेच RTI खाली माहिती घ्या, त्याच्यावर एक्झॅक्ट आकडे तुम्हाला समोर येतील. मला वाटतं त्या ठिकाणी प्रशासन तर तुम्हाला अशी दुटप्पी माहिती देणार नाहीत. लक्षात, बऱ्यापैकी जवळपास 70 ते 80% खर्च हा भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेड उद्योग समूह ह्या माध्यमातून केला गेलेला आहे. तुम्ही त्याचे साक्षीदार होता. आणि औषधाचा जो खर्च असेल तेवढाच खर्च आणि लोकांच्या काही शासकीय जी लोकं आली त्यांचा TADN पगारी हाच विषय असेल. बाकी आमच्या धर्मेंद्रने जे काही NGO आणले, त्यांनी चष्मे आणले, त्याचंही मला वाटतं कुठं आम्ही काही बिलिंग किंवा त्या लोकांनी काही केलेलं नाही. हा समाजसेवाचा उपक्रम आहे. समाजसेवा म्हणून आम्ही ह्याच्याकडे बघतो. आम्हाला मिळालेली समाजसेवेची एक संधी आहे, ह्या भावनेतनं आम्ही ह्या ठिकाणी सेवा उपलब्ध करून देतो.
जागतिक स्तरावर आपल्या आरोग्याच्या दखल घेतली जाते आणि इथे मात्र राजकारण होतं.
राजकारण केलं जातं, टीका टिप्पणी होते, याबाबत आपण विषय.
खरं तर हा प्रश्न तुम्ही मला विचारण्यापेक्षा ज्यांनी टीका टिप्पणी केली त्यांनाच विचारणं संयुक्तिक ठरेल.
मागच्या वेळी जे वारकरी आपल्या शिबिरातून तपासून गेले त्यांना पण त्यांच्या त्यांच्या गावामध्ये फायदा झालेला आहे.
हो.
तुमच्या जे काही त्या तपासण्या केल्या तिथं त्यांना आजार, आता यावेळी काही वेगळं अजून काय यामध्ये समावेश असणार?
नाही, आता मागच्या वेळेस ज्यावेळेस आपल्या तपासण्या झाल्या त्यावेळेस आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन ह्या मोफत सेवा नव्हत्या, पण 15 ऑगस्ट 2023ला तो आम्ही कायदा पास केला आणि 15 ऑगस्ट 2023पासून महाराष्ट्रामध्ये संपूर्ण शासकीय दवाखान्यांनी संपूर्ण सेवा ह्या मोफत केल्या. त्याच्यामुळं तुम्ही बघितलं असेल 15 ऑगस्ट नंतर ज्या सेवा मोफत झाल्या त्याच्यानंतर आमच्या शासकीय दवाखान्याची IPD OPD वाढली आणि ती नुसती वाढली नाही तर तिप्पट चौपट वाढली. त्याचे तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. इचलकरंजी वगैरे कोल्हापूर बघितलं, ज्या ठिकाणी 100 IPD होती त्या ठिकाणी 200-300 IPD झाली, OPD 200 होती त्या ठिकाणी 1000 OPD झाल्या आणि त्याच्यामुळं गेल्या वर्षी औषधाचा तुटवडा प्रत्येक दवाखान्यात निर्माण झाला. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस खात्यानं याचं आत्मचिंतन केलं त्यावेळेस लक्षात आलं मोफत उपचार ही उपक्रम चालू केल्यामुळं औषधाचा तुटवडा पडतो आहे. त्यामुळं तात्काळ माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आदेशित केलं की अशा पद्धतीची औषध खरेदी 100% औषध खरेदी त्या त्या ठिकाणी लोकल लेवलला द्या. माझ्या खात्यानं तो उपक्रम राबवला. औषध खरेदी तात्काळ प्रत्येक जिल्हा रुग्णालयाला किंवा त्या ग्रामविकास विभागाला घेण्याची आम्ही परमिशन देऊन टाकली.
आपलं पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय आज सामान्य रुग्णालय म्हणून आपण भूमिपूजन करताय. राज्यामध्ये
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.